Welcome back to new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आम्ही जाणार आहे दादरला. दादरला फिरायला जाणार आहे. कालचा व्लॉग पण नीट नाही करता आला कारण इतकं जास्त हेक्टिक झालेलं, कॅमेरा कॅरी करणं, फोटोज वगैरे सगळं खूप जास्त. तर आज आज मी कॅमेरा वगैरे काहीच कॅरी करत नाही कारण तो हँडल करायचा प्लस फोटोज काढायचे, सांभाळायला एक जण लागतं त्याला ती बॅग आणि ते. तर म्हटलं आज मोबाईलमध्ये शूट करू, मोबाईलमध्येच सगळं करूयात. तर आता साडेदहा वाजले, आता निघतोय, साडे अकरा वाजतील, बारा एक वाजतील आम्हाला पोहोचता पोहोचता. तर चला एन्जॉय करूया आजचा व्लॉग. काहीच किती बारीक विचार करावा लागतो पहा आम्हाला.
केसांना तेल लागतं. नाही, आम्ही आमच्या कंगवे कोणी म्हणजे वापरत नाही.
हाय म्हण, हाय.
काय हे का दीदी? मग एक काम कर ना, हे घेण्यापेक्षा मग तो कंगवा काढून घे, मग तो होऊन जाईल, मी डायरेक्ट तिकडे घेऊन जाईल.
मी दाखवते. हे ब्लॅक आणि ब्लू जीन्सवरती चॉकलेटी कोण घालतो? व्हाईट डॅशिंग वाटतं ना, नाही तर ते घाल. नवीन शूज घालतो. हा मग आपण पण फोटो काढायला चालू, तिच्यासाठी कुठं थांबायचं? नवीन शूज ट्राय करते. अरे हा, हे मॅच पण होतील बघ, ब्लॅक अँड व्हाईट दोन्ही याच्यावरती. मग हे शूज खराब होतील. अरे नाही, पण पायाला ती रेती लागते ना.
काढून ठेवायचे.
हे आपण ते हे पण करू, ते नाही का
काजल रेडी होते, मी पण एक काढते. काय रील रील्स करू, हे घालते, काढू आपण.
रील्स वगैरे. हा ना, काल काढायचे दोघांचे राहून गेले. म्हणे की नाही का, हे काय अं, काय होतं ते नकली काय घेते म्हणे.
नकली काय घेते, असली घे.
म्हटलं मग असलं देता का घेऊन? घेऊन दिलंच नाही, लय ओरडले तर म्हणे ते काय एवढं घरात एवढं साचलंय.
नाही घेतला मग साचत. हा छान. आम्ही आता आलोय दादरला आणि दादरमध्ये ना आम्ही चाललोय आता चैत्यभूमीला आणि दादर चौपाटीच्या इथे खायला कधीपासून शोधतोय, पण खायला पुढे पुढे करता करता काय माहिती आता कधी भेटेल का नाही. आणि बा आमचे मागचे कपल बघा दोघं.
त्यांच्या त्यांच्या
फ्रेंड्स, इथे आपण पोहोचलोय. ताई आम्हाला चार द्या वडापाव खायला. येस, ऊन आहे, ऊन आहे. काजल ऊन आहे, ऊन आहे. मेणबत्ती घेते. खूप दिवसांनी असं वातावरणात खूप छान वाटलं. पोहोचलोय आम्ही इथे दीक्षाभूमीला आणि खूप छान वाटतंय कारण खूप वर्षानंतर इथे जे आहे ते आम्ही आलोय. म्हणजे मी तर माझ्या मम्मी पप्पांसोबत आलेली सात आठ वर्षापूर्वी, त्यानंतर आता इथे येऊन खूप छान वाटतंय. हां, रिमूव्ह करायला लागेल.
काढू का?
हां काढ. चला तिकडे जायचं. आम्ही दादर चौपाटीवरती आलो, फोटो वगैरे काढले, खूप मज्जा केली आणि आता फोटो वगैरे चाललोय परत. काय माहिती कुठे जायचं काय करायचं. खूप मज्जा केली. मी मी पण खूप घाबरले, ते घोडे किती जोर जोरात आले, भीती वाटली खूप. हे तुला
बघते मी काय
पाणी पिल्यानंतर खाय,
पाणी प्यायचं.
त्याच्यानंतर खाईल मी. कैरी खाणार, कैरी कैरी. हा आम्ही आलोय गेट ऑफ इंडियाला. अशा काही प्रकारे आमची एन्जॉयमेंट चालली. गर्दी बघा किती गर्दी, बेकार. आता फोटो काढूया. गर्दी बघा फ्रेंड्स किती जास्त आहे का, पाय खूप दुखायला लागले. आज खूप जास्त गर्दी आहे. खूप छान वाटतंय पण इथे किती जास्त आहे. बोटमध्ये किती लोक बसले.
ते जागा नाही.
बस चहा प्यायचा आहे, खूप थकलोय. हम्म, घे भाऊ चहा.
लाईट लाईट ठीक आहे.
चायला. आणि हा तुझा काय चाय पिऊ चाय. हम्म काय म्हणतो. आता आम्ही सीएसटीच्या मार्केटमध्ये खूप खूप जास्त थकलोय हा. आणि आता ह्या मार्केटमधनं ना ह्या लोकांना काहीतरी शॉपिंग करायची आहे, तर ते बघतायत काय घ्यायचं काय नाही. कुठलं गाणं म्हणू?
ते माईक घेऊन तुला तुझ्यासाठी माईक गेला गाणं बोलायला.
हा गाणं बोला. बॅग बघतो इथे. तुझा फोन असतोय का? नाही ना. बघ घ्यायचं असेल तर घे.
कुछ कमी है.
टू फिफ्टी को कर दो ना ये वाला. ये टू फिफ्टी कर दो. बराबर है, बराबर है, कर दो. ती आमची कॅश खराब झाली ना म्हणून घेतली. थ्री फिफ्टी सांगितलेले, टू फिफ्टी बोलला, मग टू फिफ्टी नाही झाले, टू सेवन्टीला झाले. तर इथे घेते जीन्स थ्री फिफ्टीला यांच्याकडे.
कौन कौन सा कलर दिखाऊं? ये कलर बताओ.
ब्राऊन आहे, पिंक आहे, ब्लू.
पिंक नाही, ब्लू, डार्क ब्लू नाही
साइज
चॉकलेट थर्टी थर्टी टू दिया तुमको.
थर्टी लाइक्रा है
ही पण चांगलं आहे ना? बघ तुला कुठले आवडते.
और बताओ. अच्छी बैंड है, स्लिम फिट में पहनो चाहे जैसा पहनो.
नाही ठीक आहे. बॅग बघितली ना, सॉरी बॅग नाही, काय बघितलं, जीन्स बघितली ना, तर ती भाऊला नको घेऊ, तिला काजलला म्हणा घेतली. आणि आता आम्ही ही बॅग घेतली. ती थ्री फिफ्टी सांगितलेली, टू फिफ्टी टू फिफ्टी बोलत होती, टू फिफ्टीला नाही त्यांनी हे केलं. सो टू सेवन्टीला लास्ट जे आहे ती घेतली. त्यांची ट्रेन जाणार आहेत आता हे लोक.
जायचं बसायला.
हा.